राहणार माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी तारकळस पालम रोडचं काम केलेलं आहे. दिनांक पंधरा पंधरा दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा कालावधीमध्ये पूर्ण काम केलेलं आहे आणि ता सोळा सोळा महिने काम चाललेलं आहे. त्यांनी ते खड्ड्याचं काम गाववाल्यांनी रद्द केलं आणि त्यांनी मागितले की बी बी एमचं पूर्ण रोड पाहिजे आम्हाला. आणि अत्यंत रोड खराब झाल्यामुळं ते म- कार्यकारी अभियंता परभणीचे आणि उपअभियंता बिराजदार आणि उपअभियंता सोनोने आणि एस बी देवडे कनिष्ठ अभियंता यांनी मला काम करण्यास सांगितले आणि तसं अधिकारपत्र पण दिलेले मला. आणि ते काम पूर्ण केल्यानंतर एक त्यांची टक्केवारी पण मी मागितली. एक कोटी सत्तर लाखाचं त्यांना सतरा लाख द्यायचे होते, त्याच्यातले मी एकदा दहा लाख रुपये मुलीकडून घेऊन दिले आणि त्याच्यानंतर ते रजिस्ट्रेशनचे एक लाख रुपये दिले, असे अकरा लाख दिले. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन आल्यावर बिल रेकॉर्ड करतो म्हणले आणि मग ते बिल रे रेकॉर्ड केलं नाही तर थांबून ठेवले. त्याच्यानंतर मग आम्ही काम झाल्यानंतर उपोषण करू लागलो, तर तेव्हा सोनून यांनी उपोषण सोडवून ते अधिकारपत्र दिलं आम्हाला. अधिकारपत्र अधिकारपत्र दिलं आणि म्हणले जेव्हा रजिस्ट्रेशन आलं तेव्हा आम्ही बिल रेकॉर्ड करून देऊ आणि ते सात लाख रुपये आम्हाला दिल्यावर बिल रेकॉर्ड करून दिले. जेव्हा मग मध्ये लॉकडाऊन लागलं, लॉकडाऊनमध्ये थांबवलं. त्याच्यानंतर माझं दोन हजार एकवीसला माझं स्वतःचं रजिस्ट्रेशन आलं, तेव्हा मी देवडे साहेबाकडे गेलो तर देवडे साहेब म्हणले की जेव्हा सात लाख रुपये देशील तेव्हा मी बिल रेकॉर्ड करून देतो म्हणले. त्याच्यातलं मग मी अकाउंटमधून तीन लाख रुपये काढून सनी त्याला दिलं. दिल्यानंतर साहेब तरी मी बिल रेकॉर्ड केलं नाही. मग मी कंटाळून मी आझाद मैदानला उपोषणला गेलो, तेव्हा चोवीस महिने उपोषण केलं. चोवीस महिने उपोषण केल्यानंतर तर साहेब जेव्हा अशोकराव चव्हाण साहेबाचे बांधकाम मंत्री होते तेव्हा मी कंटाळून मंत्रालयामध्ये आत्मदहन केल्यामुळं आत्मदहन केलं तर देशपांडे साहेबांना ओरडी साहेबाचे अशोकराव चव्हाण साहेबाचे त्यांनी आदेश दिला. मग याला मुख्य अभियंत्याला सांगितलं की तू रोडवर जा आणि ते रोडचं पूर्ण मोजमाप घेऊन सनी एक कोटी सत्तर लाखाचं बिल रेकॉर्ड कर म्हणले. तर त्यांनी म्हणले हो सर मी करून घेतो, त्यांना पाठवून द्या म्हणले. इथं आल्यावर साहेब मीटिंग घेतली, खोटे नाटे कामं केलेले, ज्यांनी खड्ड्याचं काम नाही केलं ते काम केलं म्हणून इथं दाखवायला लागलेत. आणि आणि जी आत्तापर्यंत की दोन हजार तेवीस पासून मला पंधरा तारखेला बिल देतो, दहा तारखेला बिल देतो म्हणते, मंत्रालयामध्ये जा मुख्यमंत्रीचा आदेश येऊ दे मी बिल देतो म्हणतो. आता प्रत्येक वेळाला दोन हजार तेवीस पासून मला सांगण्यात आलं की कुठंच नाही असं की बिल नाही म्हणून सनी मी बिल देतोच म्हणून बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून प्रत्येक वेळा पत्र काढतो, कार्य कलेक्टरला पत्र काढतो, अधीक्षक पोलीस अधीक्षकला काढतो, मंत्रालयाला काढतो, मला पत्र देतो आणि मला असं गुमराह करायला लागले. आणि करून आज पंधरा तारखेला बिल देतो म्हणून या महिन्यामध्ये देतो म्हणून म्हणला आणि बैठक आहे म्हणला दहा तारखेला. त्या दहा तारखेला बैठकला जर ते लोक जर आले नाही अधिकारी तर मी पंधरा तारखेला राजू तुझं बिल रेकॉर्ड करून द्यायचा आदेश पण देतो आणि बिल रेकॉर्ड करेपर्यंत मी माझं आपलं <clears throat> retirement आहे म्हणले एकतीस तारखेला, तर मी पंधराच्या आत तुझं बिल रेकॉर्ड करून देतो म्हणले असं साहेब. आणि मागच्या महिन्यामध्ये उपोषणला बसलो होतं चार तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये आम्हाला इथं येऊन मारहाण करण्यात आलं. ते तिला चाकू मारलं, माझ्या डोक्यामध्ये चाकू मारलं, त्याचा गुन्हा दाखल झालं. गुन्हा दाखल होऊन तरी त्यांच्यावर हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही उपोषण आता बसलो तर तेरा तारखेला रात्री मध्यरात्री येऊन सनी आम्हाला जिवंत जाळून मारून टाकायचा प्रयत्न केलेला आहे साहेब. आणि मुख्य अभियंता आता ज्या दिवसापासून जाळण्यात गेले इथं आम्हाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला त्यांनी तेव्हापासून इथं मुख्य अभियंत्याच्या कार्यालयामध्ये येईना झाले. प्रत्येक कलेक्टर साहेब बोलवायला लागलेत, मंत्रालयाला जबानी आले, खोटे नाटक कागद दाखवायला लागले साहेब. जे काम केले नाही बोगस बिलं काढलेत आणि मी जे बीबीएम केलेलं आहे ते खरं खरं दाखवणं झाले साहेब. आणि माझ्याकडे ज्यांनी पंधरा तारखेचं बिल देतो म्हणून पत्र काढलेलं आहे माझ्यावर अन्याय करायला लागले मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, इथले सर्व कर्मचारी खोटे नाटे कागद काढून सनी आता प्रत्येक व्यक्तीला तिकडे कलेक्टरला याला पाठवायला लागलेत. मग तर माझ्याकडे प्रूफ आहे साहेब, जे काम केलेलं आहे ग्रामपंचायतनं जे काम केलेलं आहे त्यानं चांगलं केलं म्हणून सनी पत्र दिलेलं आहे. हा जिल्हा परिषद मेंबरनं दिलेलं आहे, ग्रामपंचायतनं दिलेलं आहे साहेब. असं माझ्यावर अन्याय करायला लागलेत आणि लिहून दिलेलं माझ्याकडे अधिकार पत्र पण आहे. आणि जे लोकांची मिटिंग होती त्या मिटिंगला दहा दहा तारखेला येणार होते, आले नाही साहेब. आणि अधीक्षक अभियंता बी काळजी घेणं झाले या गोष्टीचं आणि मुख्य अभियंता बी म्हणतंय की मरून गेलं तर काय नाही आणि खोटे नाटे कागद पाठवायला लागले आता. आणि जे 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 बी पत्र दि दिलेलं आहे त्या पत्राला सामोरे जाय जावं लागते, लोक विचारणा करायला लागलेत म्हणून सनी मुख्य अभियंता इथं कार्यालयामध्ये येईना झाले. इथले कागद तिकडे चालेत आणि सह्या सह्या सिग्नेचर करून सनी तिकडे तिकडे हे करायला लागले साहेब. मी उद्या सव्वीस जानेवारी माझे लेकरं बाळं घेऊन मी झेंडाच्या खाली आत्मदहन करणार आहे. हे कलेक्टर साहेबाला मी रीतसर पत्र देऊन सनी मी कंटाळून गेलेलो आहे. मुख्य अभियंत्यानं मला मरण्यासाठी मरायच्या मरावं म्हणून सनी त्यानं असं तर जाळून टाकले. आता मी झेंडावंदनच्या दिवशी सव्वीस जानेवारी दिवशी मी रीतसर मी मी आत्मदहन करणार, माझी लेकरं बाळं मी सर्वजण मी आत्मदहन सव्वीस जानेवारीला इथं झेंडावंदनला कदरून गेलेला आहे जीव आमचं.
कदरून गेलं जीव साहेब आमचं. लेकरं बाळ आम्ही उन्हामध्ये पडलेले आहेत आम्ही साहेब.
आम्ही तरसायला लागलो साहेब, आमची बीपी वाढायला लागली, आमच्याकडे लक्ष देणं झाले. आणि सर्व प्रॉपर्टी विकली, गाड्या विकल्या, घर विकलं, सर्व गेलेलं आहे साहेब, सर्व उद्ध्वस्त झालेलं आहे साहेब. पोरगी मेली आणि कामाला का आता काहीच नाही साहेब, उपाशी मरायला लागलो साहेब. माझी लेकरं बाळं रस्त्यावर आलेले आहेत आणि जे आम्ही मेलो तरी बी आम्हाला सर्व सपोर्ट आपल्या पोलीस परमाश प्रशासनचं आमच्याकडे आहे, लक्ष आहे साहेबांचं. मग तर मुख्य अभियंता हा इथले जे अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता हा या आम्ही मेलो तर त्याचा कारणीभूत जबाबदार तो आहे. हां, प्रशासन त्याला जबाबदार आहे. मी झेंडावंदनच्या सव्वीस जानेवारीला मी आम्ही आत्मदहन करणार.
लोक आत्मदहन करणार?
आम्ही सर्व लेकरं पुरं परिवार करणार आम्ही.
किती लोक आहेत?
आम्ही चौघजण येतात. हां.
इंडिया खोब्रागडे पक्षाचा मी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डी डी वाघमारे हा एक प्रशासनाला पत्र दिलं आणि राज राजू हुलगंडे यांच्या मागील दोन हजार पंधरा सोळाच्या बिलासाठी आम्ही शासनाला कळवलं की बाबा यांचं तात्काळ मागील बिल काढून द्यावं, अन्यथा आम्ही आंदोलन करू. आम्ही आतापर्यंत शांततेत मान राहिलो, परंतु मुख्य अभियंता पांढरे साहेब असतील किंवा अधीक्षक अभियंता काय त्याचं नाव? आम्हाला खूप मोठं दुःख आहे. आत्ताच आमच्या राजकुमार हुलगंडे यांनी म्हटलेलं आहे की आम्ही आत्मदहन करतो. ही वेळ जर येत असेल तर या प्रशासनाला हे जबाबदार राहणार आहे. म्हणून प्रशासनाने तात्काळ या नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर, या नांदेड जिल्ह्याचे एस पी, या नांदेड जिल्ह्याचे मुख्य मुख्य अधिकारी याची तात्काळ नोंद घ्यावी आणि तात्काळ राजू चन्नप्पा हुलगंडे यांचं मागील पेमेंट काढावं, अन्यथा याची जिम्मे जिम्मेदारी या सर्व प्रशासनावर राहील. ही जबाबदारी त्यांना सो-, सो-, सोडता येणार नाही, ही आम्ही तुम्हाला सांगू, सांगू इच्छितो. बांधवांनो, हे आंदोलन अतिशय इमानदारीनं काम केलेलं आहे, कष्ट केलेलं आहे. त्यांनी आपली सर्व प्रॉपर्टी लावून ते एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयाचं काम केलं, परंतु या प्रशासनाने टक्केवारी न मिळाल्यामुळे याचं हे नाही, त्याचं ते नाही, याची कुठं नोंद नाही, याची निविदा नाही, या भानगडी करून या गरिबाला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो, तातडीने यांची निविदा, यांचं काम रेकॉर्ड झालं पाहिजे. एक कोटी सत्याहत्तर लाख रुपये आणि आताच्या दराप्रमाणे प्रशासनाने यांची दर डी एस आय प्रमाणे पेमेंट द्यावं, अन्यथा आम्ही Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं आणि आमचे वेगवेगळे संघटना इथं आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही सनदशीररित्या आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. माझी अशी विनंती आहे, आमच्या राजू हुलगंडे यांना विनंती आहे की बाबा आत्मदहन क-, करू नका, ठीक आहे, आपली लढाई चालू द्या. खूप आम्हाला वाईट वाटतं हे प्रशासन एवढं धीर गंभीर ही बा-, बाब घेत आहे, हे आम्हाला दुःख वाटतं. म्हणून मुख्य अभियंता, अधिक एक अभियंता यानं तातडीची नोंद घ्यावी. वरिष्ठ आणि माननीय म-, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्या तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा यांना कळवलेलं आहे तात्काळ राजू चन्नप्पा हुलगंडे यांचं बिल द्या. परंतु हे मध्ये टक्केवारी मिळाली नाही, आज सुद्धा आम्हाला मिळतात, तुम्ही किती पैसे देता काय नाही, बरेच काही चमचे येऊन गेले. म्हणून आम्हाला दुःख, दुःख वाटतं की या प्रशासनाला कीव येते की बाबा हे मागलचं काय इतकं पेमेंट असताना त्याचा जीव घ्यावर बसलेला आहे, याला जिम्मेदार हे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता हे राहील, हे आमचं शासन नोंद घ्यावे.
बोलू बोलू लागेल. आपण उघड उघड करू, हे करू आपण.